नागपूर शहरात सोळा वर्ष अल्पवयीन मुलीचं अपहरण झाल्याची घटना घडली होती. या प्रकरणात पोलिसांनी तात्काळ कारवाई करत अवघ्या अर्ध्या तासात मुलीची सुटका केली आणि आरोपीलाही अटक केली आहे. हा आरोपी दुसरा तिसरा कोणी नसून पीडित मुलगी ज्या शाळेत शिकत होती त्या शाळेच्या बसचा ड्रायव्हर असल्याचे समोर आले आहे. रात्रीचे साडेदहा वाजले होते. एका सोळा वर्षाच्या मुलीच्या घरात अचानक शांतता पसरली. कुणालाही न सांगता ती घरातून निघून गेली होती. कुटुंबियांना चिंता वाटू लागली. त्याच क्षणी एक अनामिक फोन आला. फोनवर बोलणाऱ्या मुलाने सांगितले, मी तुमच्या मुलीला घेऊन जातोय, तुम्हाला जे करायचे ते करून घ्या. एका क्षणात वडिलांच्या पायाखालची जमीन सरकली. त्यांनी ताबडतोब पोलिसात धाव घेतली. पोलिसांनीही या घटनेचे गांभीर्य ओळखले आणि तात्काळ त्या फोन नंबरचे लोकेशन ट्रेस केले. पोलीस उपनिरीक्षक हैदर संदे, धानाजी मारकवाड, शिरोडे आणि त्यांच्या टीमने क्षणाचाही विलंब न करता कार्यवाही केली. अवघ्या अर्ध्या तासातच त्यांनी आरोपीला आणि मुलीला ताब्यात घेतले. आरोपीचे नाव होते फुलेश्वर उर्फ सोनू सीताराम साहू, वय वर्ष सव्वीस. धक्कादायक बाब म्हणजे तो त्याच शाळेच्या बसचा ड्रायव्हर होता जिथे ती मुलगी शिकत होती. येता जाता त्याने त्या निष्पाप मुलीला प्रेमाच्या जाळ्यात फसवले होते. आरोपी फुलेश्वर तिला प्रेमाचा आमिष दाखवून दूर छत्तीसगडला घेऊन जाण्याच्या तयारीत होता. पण पोलिसांच्या सतर्कतेमुळे आणि जलद कारवाईमुळे एक मोठी दुर्घटना टळली. पोलिसांनी फक्त मुलीची सुटकाच केली नाही, तर आरोपीवर पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून त्याला आठ ऑगस्ट पर्यंत पोलीस कोठडी मिळविली आहे. या घटनेमुळे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे की पालकांनी आपल्या मुलांवर लक्ष ठेवणे किती महत्त्वाचे आहे आणि पोलिसांनी वेळीच केलेल्या कारवाईमुळे अनेक गुन्हेगारांचे मनसुबे उधळले जातात.
दिनांक तीन आठ पंचवीस रोजी रात्री साडेदहा ते अकरा वाजताच्या दरम्यान आमच्याकडे तक्रारदार आले आणि त्यांनी म्हटलं की आमची जी मुलगी आहे सोळा वर्षाची ती निघून गेलेली आहे कुणालाही न सांगता. आणि पाच मिनटापूर्वी अननोन नंबरवरनं फोन आलेला आहे आणि त्या फोनवरून एक मुलगा बोललेला आहे की मी तुमच्या मुलीला घेऊन जातो आहे, तुम्हाला जे करायचं ते करून घ्या. असं कळताच आम्हाला एक तात्काळ आम्ही त्या नंबरवरून लोकेशन ट्रेस केलं आणि त्या लोकेशनवरनं आमच्या टीमनी पी एस आय त्या टीममध्ये सर्वात जास्त मेहनत होती P S I Haider Sanade, P S I Dhanaji Marakwad, P S I Shirole आणि त्यांची टीम पोलीस कॉन्स्टेबल उत्तम माणिक, ऋषभ आणि ऋषभ या सगळ्यांनी ही केलेली आहे कारवाई. आणि आम्ही अर्ध्या तासामध्ये मुलीला आणि समोरच्या आरोपीला आम्ही निश अटक केलेली आहे, ताब्यात घेतलेला आहे. आणि त्या आरोपीचं जेव्हा आम्ही बाकीची माहिती काढली तेव्हा हा जो आरोपी आहे, जी मुलगी ज्या शाळेत शिकत होती त्या शाळेच्या स्कूल बसचा ड्रायव्हर होता. तर त्या गाडीमध्ये येताना जाताना त्या ड्रायव्हरनी त्या मुलीला प्रेमाच्या जाळ्यात ओढलं आणि त्या प्रेमाचा हे दाखवून, लोभ दाखवून तो तिला छत्तीसगड येथे घेऊन जाण्याच्या तयारीत होता. तर अशा पद्धतीने आपण त्यांना तात्काळ त्या मुलीची आपण सुटका केलेली आहे. आता त्याच्यावर आरोपीवर आपण आणखी पोक्सो अंतर्गत गुन्हे दाखल केलेले आहेत. त्या आरोपीचं नाव आहे फुलेश्वर उर्फ सोनू सीताराम साहू, वय सव्वीस वर्ष, राहणार दंतेश्वरी, देवनगर झोपडपट्टी, बजाजनगर.
एका गंभीर गुन्ह्याला पोलिसांना आळा घालण्यात वेळीच यश मिळालं. एका मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त होण्यापासून वाचलं आहे. या प्रकरणात पोलिसांच्या सतर्कतेचं आणि जलद कारवाईचं कौतुक होत आहे. या आरोपीवर पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला आठ तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.